Karmala नगर परिषदेच्या जी कर करमाळा नगर परिषदेची जी निवडणूक आता होत आहे, निवडणुकीच्या अनुषंगाने आज इच्छुक मुला उमेदवारांच्या मुलाखती प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत, माननीय जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीत आम्ही पूर्ण केल्या आहेत. सगळ्यांच्या मुलाखती झाल्यानंतर आम्ही हा अहवाल प्रदेशाला पाठवत आहोत. नगराध्यक्ष असतील आणि नगरसेवक असतील, ह्या सगळ्यांच्या बाबतीत पार्टीचा एक सर्वे होत आहे आणि या बाबतीत माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय प्रदेशाध्यक्ष साहेब आणि माननीय पालकमंत्री साहेब या तिघांच्या प्रमुख नेतृत्वाखाली ह्या सगळ्या सर्वे रिपोर्ट्सचा अंतिम अहवाल घेऊन हे तिघही प्रमुख नेते या बाबतीत निर्णय घेतील. पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टी यावेळी एवढ्या ताकदीने या करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीत उतरलेली आहे आणि मला निश्चित खात्री आहे की करमाळावासीय यावेळी या करमाळा नगरपालिकेवर माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली ही जी निवडणूक राज्यात होत आहे त्या निवडणुकीत जो यश राज्यभर संपादित करत आम्ही आहो करणार आहोत त्यामध्ये निश्चितच करमाळाचा वाटा राहील आणि करमाळाच्या नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल.
आपण महायुती म्हणून ही निवडणूक लढणार आहात की अ, भाजप म्हणून स्वतंत्र?
नाही, तो निर्णय आमचे वरिष्ठ नेते आणि स्थानिक आमचे सगळे नेते ह्यांच्या चर्चेने होईल, पण आम्ही नगराध्यक्षाची निवडणूक ही कमळ चिन्हावर लढवत आहोत. बाकीच्या युतीच्या बाबतीत जो निर्णय आहे तो आमचे नेते आणि स्थानिक नेते ह्या सगळ्यांच्या चर्चेतून तो निर्णय होईल. सर,
करमाळा तालुक्याच्या राजकारणात गटातटाचं अ, राजकारण चालतं आणि अ, जे अ, प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत जयवंतरावजी जगताप यांचा गट इथं स्ट्रॉंग आहे आणि त्यांच्या घरातला उमेदवार आहे महायुती म्हणून ते देखील उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत. तिथं तडजोड कशी केली जाणार?
अक्कलकोटला आता कशी निवडणूक होते माहिती आहे का तुम्हाला? तिथं आम्ही आमच्या विरोधात प्रमुख शिंदे सेनाच आहे. राज्यात महायुतीत आम्ही एकत्र आहोत, पण स्थानिक पातळीवर कधी कधी हा निर्णय सगळा मेळ घालणं हा अवघड होतो. त्यामुळं ह्या बाबतीतचा नि अंतिम निर्णय तर प्रदेश स्तरावरूनच होईल, पण एकमत जरी झालं नाही तरी आम्ही आमच्या कमळ चिन्हावर लढू आणि ते ते लढवतील. महायुतीत जरी एकत्र असलो तर स्थानिक पातळीवर काही ठिकाणी स्थानिक अडचणीमुळे सगळ्याच ठिकाणी युती होऊ शकत नाही.
जिल्ह्यात अशा मैत्रीपूर्ण लढती बघायला मिळतील सेना भाजप.
खूप ठिकाणी बघायला मिळतील. आता दुसरा आहे कोण? आमचे जिथं जिथं प्रमुख लढती चालले ते आमच्यामध्येच जास्त चालले, त्यामुळं आणि नुसतं करमाळ्यात नाही, बाकी ठिकाणी पण असं व्हायला.
दुसरं, अजितदादांचे राष्ट्रवादी अ, जे संजय मामा शिंदे अ, बरोबर आहे, त्यांना बरोबर घेतलं जाणार आहे का? याबाबत काय बोलणं?
याबाबतचा सर्व अंतिम निर्णय हे माननीय पालकमंत्री साहेब,
पत्रकार म्हणून.
माननीय पालकमंत्री साहेब, माननीय मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष या तिघांच्या नेतृत्वाखाली आणि स्थानिक नेत्यांच्या चर्चेनंतर हा निर्णय जाईल. पण एक निश्चित आहे की करमाळा नगराध्यक्षाची निवडणूक आम्ही शंभर टक्के कमळावर लढवतोय. ह्यामध्ये पार्टीचा, आमच्या स्थानिक नेत्यांचा सगळ्यांचं एकमत आहे. खालच्याच्या बाबतीत काय होईल तो निर्णय आमच्या सूचना येतील त्या पद्धतीने निर्णय घेऊ, पण तुर्तास तरी आमची कमळ चिन्हावर लढवतो.
सर, आता आपण या ठिकाणी आलेला आहात, परंतु करमाळा तालुक्यातील भाजपाचं म्हटलं तर या ठिकाणी भाजपाचे बऱ्याचपैकी गटागटामध्ये बी जे पी या ठिकाणी विखुरलेली दिसून येते. आता या ठिकाणी एकत्रित हा शब्द जरी तुम्ही वापरला तरीसुद्धा निवडणुकीसाठी कशा प्रकारे येतील, काय प्लॅनिंग काय?
आता प्लॅनिंग तुम्हाला कसं सांगणार आम्ही?
कारण की नाही नाही गटा छोट्या छोट्या मायक्रोमध्ये ही तर बी जे पी विखुरली गेलेली आहे.
हे बघा, जिथं गाव आहे, गल्ली आहे, तिथं आहे राजकारण आहे, तिथं थोडासा उन्नीस वीसचा प्रकार राहतो. पण एकदा निर्णय झाला की सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कुठल्याही द्विधा मनस्थितीत न राहता, आमचा अजेंडा भारतीय जनता पार्टी आणि कमळ आहे, त्यामुळं जो निर्णय होईल तो सगळ्यांना मान्य होईल आणि सगळे आम्ही एकत्रित येऊन ताकदीने निवडणूक लढू आणि ही नगरपालिका आम्ही जिंकू.
विधानसभेचा प्रकार इथं होणार नाही का आता? किंवा हा पक्षाचे आदेश आले तरी विरोधात काम केल्याचं दिसायला मिळालं होतं.
नाही, मला नाही कळत प्रश्न.
विधानसभेला पक्षाचा आदेश असला तरी काही कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या अं, विरोधात काम केलं होतं किंवा ठराविक अं, महायुतीच्या उमेदवाराला काम केलं नव्हतं.
म्हणजे आता काय म्हणताय त्याचं?
तसं होईल का आत्ता?
आता ते होईल का, कसं उत्तर देता येईल मला?
तुम्ही आदेशाला पालन म्हणताय म्हटलं.
शंभर टक्के आदेशाचं पालन होणार.
ह्याच्यात
आम्ही कमळ चिन्हावर लढवतोय, कमळ चिन्हावर लढताना सगळे एकत्र येऊन निवडणूक लढणार आणि ह्याच्या बाबतीत काही उन्नीस वीस प्रकार होत असेल तो वरिष्ठ स्तरावर निर्णय होईल.
दुसरा एक असा प्रश्न आहे, म्हणजे भाजप म्हणून अ, सध्या बागल गटाच्या रश्मीदिदी बागल तर आपल्याबरोबर आहेतच, दुसरं कन्हैयालाल देवी हे देखील अ, आहेतच बरोबर, पण हे दोन्हीही उमेदवार स्ट्रॉंग होऊ शकतात इथं. ह्याच्यात बंडखोरीची शक्यता नाकारता येत नाही. त्यावेळेस काय केलं जाणार? अजून दुसरा सुद्धा उमेदवार येऊ शकतो.
बंडखोरी कोणाचीही नाही होणार. हे सगळेजण माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करतात आणि माननीय देवेंद्रजी जो निर्णय घेतील तो सगळ्यांना निश्चित मान्य होईल.
सर, बागल गटाच्या दृष्टीने जर विचार केला तर आता सध्या बागल गट हा पूर्णतः बी जे पीच्या कमळ चिन्हावर इथं निवडणूक लढवतोय असं आपण म्हणतो आहात, परंतु या ठिकाणी बागल गटाचे दिग्विजय बागल हे सुद्धा शिवसेनेमध्ये काम करतायत, कुठंतरी मतांचं विभाजन.
त्याचा निर्णय लवकरात लवकर होईल आणि तो आम्ही त्यावेळी तुम्हाला सांगू.
सर, आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या सुद्धा काही दिवसांनी निवडणुका लागतात, परंतु फलटणचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर म्हणजे म्हणजे आरोप लावले गेलेले आहेत.
कसले?
तिथल्या म- तिथल्या एका बिल्डरला आतमध्ये टाकणं असेल किंवा तिथल्या म महिला डॉक्टरच्या विषयीचं असतील, हे वेगवेगळे आरोप लावले गेले आहेत. त्याचा परिणाम इथं दिसून येईल का? म्हणजे आता जिल्हा परिषद, कारण की मिनी मंत्रालय आहे,
आता बघा, एक तर ही एक तर ही लोकसभेची निवडणूक नाही, पहिली गोष्ट.
मिनी मंत्रालय तर आहे.
ही निवडणूक ह्या सगळ्यांची आहे. ही निवडणूक माननीय देवेंची मान भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष, पालकमंत्री या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. माननीय खासदार रणजित निंबाळकर साहेब आमचे नेते आहेत. त्यांनी जी घटना घडलेली आहे त्याच्याबद्दल सविस्तर खुलासा दिलेला आहे. त्याच्या गोष्टीचा कुठलाही इम्पॅक्ट या निवडणुकीवर राहणार नाही. आणि आता जो कानोसा घेत आहे, इथली जनता पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी, आम्हाला त्याची खात्री आहे. त्यामुळे त्याचा त्याचा कुठलाही इम्पॅक्ट ह्या इलेक्शनवर राहणार नाही.
आता आपण इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या तर कशा प्रकारचा प्रतिसाद जाणून आला?
तुम्हाला जाणवतं ना, भारतीय जनता पार्टीला पहिल्यांदा एवढा प्रतिसाद आम्हाला छान मिळायला लागला
ह्याचं श्रेय कुणाला?
भारतीय जनता पार्टीला.
नाही,
अर्थात.
गट स्ट्रॉंग आले तर नाही का?
नाही, अर्थात पार्टीचं श्रेय.
हा सगळ्यांचा श्रेय भारतीय जनता पार्टी, माननीय मुख्यमंत्री, माननीय प्रदेशाध्यक्ष, माननीय पालकमंत्री.
पार्टीला. बरोबर.